रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 ऑगस्ट रोजी पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. 3 सप्टेंबर रोजी हा श्रावण महिना संपणार आहे. श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हा पवित्र असा श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्याला हे एक फूल कुठे दिसले तर ते अजिबात सोडायचे नाही, ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. जर तुम्हाला हा श्रावण महिना संपण्या अगोदर हे एक फूल कुठे भेटले तर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. अगदी 100% मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा हा यायला सुरुवात होईल. इतकं हे अत्यंत महत्त्वाचं फूल आहे. अशा या फुलाचा उपाय आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदर करायचा आहे. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, हे फूल कोणतं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे आपण पाहणार आहोत तर तो हा उपाय आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कधीही करायचा आहे. म्हणजे कोणत्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. पण हा उपाय तुम्हाला शक्य झालं तर श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी करण्याचा प्रयत्न करा. बघा, येणारा सोमवार हा तिसरा सोमवार असणार आहे, पण हा सोमवार अत्यंत महत्त्वाचा सोमवार असणार आहे. कारण येत्या 19 ऑगस्ट रोजी तिसरा श्रावण सोमवार आहे आणि याच दिवशी आलेली आहे पौर्णिमा, जिला आपण नारळी पौर्णिमा म्हणतो, राखी पौर्णिमा असंही म्हणतो. ही पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि याच दिवशी आहे श्रावण सोमवार. अशा ह्या अत्यंत दुर्मिळ योगावरती तुम्हाला जर हे फूल भेटले तर हा उपाय तुम्ही त्या दिवशी केला तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला हे फूल त्याच्या अगोदर भेटले किंवा त्याच्यानंतर देखील भेटले तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचा देखील तितकाच लाभ हा तुम्हाला होणार आहे. फक्त श्रावण महिन्यात हे फूल भेटले तर नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. त्याचबरोबर येणाऱ्या तिसऱ्या श्रावणी सोमवारी तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या दिवशी शिवतत्व हे जास्तीत जास्त जागृत असतं आणि पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरीही येत असते. आणि जर आपण या दिवशी असे प्रभावी उपाय केले तर महादेवांच्या कृपेने आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या प्रत्येक उपायाला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणून तुम्हाला शक्य झालं तर येणाऱ्या सोमवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला का करायचा आहे, तर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, नेहमी पैशांची चणचण भासत असेल, आपण जे काही कष्ट मेहनत करतो तर त्याला योग्य ते फळ प्राप्त होत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गातून, कोणत्या ना कोणत्या कारणातून घरामधून निघून जात असेल तर आपल्या घरात लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर आपण श्रावण महिन्यामध्ये हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही, तर आर्थिक स्थिती जी आहे तर ती देखील मजबूत राहते. सोबत आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे अनेक मार्ग देखील मोकळे होतात आणि यामुळे आपल्या घरातील गरिबी, दरिद्री ही पूर्णपणे नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छा देखील पूर्ण होते. यामुळे आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर कर्ज असेल, मग ते घराचं कर्ज असेल किंवा गाडीचं कर्ज असेल किंवा उद्योगधंद्याचं कर्ज असेल, कोणत्याही प्रकारचं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे सर्व प्रकारच्या उपायांसाठी तुम्हाला हा उपाय, म्हणजे सर्व प्रकारच्या समस्यांमधून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणूनच तुम्हाला हा श्रावण महिना संपण्या अगोदर जर तुम्हाला हे जिथे कुठे गोकर्णाचं फूल दिसलं तर ते फूल तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आणि हे गोकर्णाचं फूल अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. हे फूल सुख समृद्धी ऐश्वर्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुमच्या घरी जर या गोकर्णाची वेल असेल तर अतिशय उत्तम. हे गोकर्णाचं वेल ज्या घरात असतं तिथे गरिबी कधीही प्रवेश करत नाही. म्हणून तुम्हाला जर हे रोप लावणं शक्य झालं तर तुम्ही हे रोप आवर्जून लावा. आणि हे वेल लावल्यानंतर जेव्हा त्याला त्या गोकर्णाची निळी फुलं येऊ लागतात तेव्हा तुम्ही स्वतः अनुभवाल की माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर झालेली आहे, तुमच्या घरामध्ये अनेक मार्गाने पैसा येऊ लागला आहे. इतके हे निळ्या गोकर्णाचे फूल महत्वाचे मानले जाते. ह्या निळ्या गोकर्णाच्या फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, लक्ष्मी, शनिदेव यांच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्णाचे फुलाचे अनेक फायदे आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेले आहेत. घरामध्ये जर हे गोकर्णाचे वेल असेल तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित व्हायला सुरुवात होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार या गोकर्णाच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने सुद्धा ओळखलं जातं. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी हे आर्थिक समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आर्थिक परिस्थिती नेहमी वाढत राहते. गोकर्ण हे शुभ आणि पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे घरामध्ये ऐश्वर येतो. भगवान विष्णूंची, महादेवांची कृपा प्राप्त होते आणि माता लक्ष्मी गोकर्णी सोबतच राहते. त्यामुळे जीवनामध्ये नेहमी आनंद राहतो. गोकर्णाचे हे फूल माता लक्ष्मी आणि कुबेरांना देखील प्रसन्न करतं आणि म्हणूनच तुम्हाला जर हे निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल श्रावण महिन्यामध्ये कुठे भेटलं तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे.
आता या फुलामध्ये वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे वेगवेगळ्या कलरची फुलं सुद्धा असतात. जसं की पांढऱ्या रंगाचं गोकर्णाचं फुल असतं, गुलाबी रंगाचं गोकर्णाचं फुल असतं, लाल रंगाचं सुद्धा गोकर्णाचं फुल असतं आणि निळ्या रंगाचं गोकर्णाचं फुल असतं. निळ्या रंगाचे गोकर्णाचं फुल असतं तर ते आपल्याला उपायासाठी लागणार आहे. या उपायासाठी गोकर्णाचं निळ्या रंगाचं फुल घेऊन यायचं आहे आणि उपाय करण्यासाठी तुम्हाला आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे पहा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला पिण्याचं पाणी भरायचं आहे. स्वच्छ पिण्याचं पाणी भरून त्यामध्ये तुम्हाला त्या कलशामध्ये काळे तीळ थोडेसे टाकायचे आहेत. त्याचबरोबर कच्चं दूध त्या तांब्याच्या कलशामध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे, धूप, अगरबत्ती आणि एक दिवा प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे. आता हा उपाय आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरी करता येणार नाही, कारण घरामध्ये जे सकारात्मक ऊर्जा असतात त्याच्यापेक्षा जास्त कित्येक पटीने मंदिरामध्ये सकारात्मक लहरी निर्माण असतात. त्यामुळे हा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावी ठरतो आणि त्याचं शीघ्र फळप्राप्ती आपल्याला भेटत असते. त्यामुळे हा उपाय आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. आता हे तांब्याचा कलश, धूप, अगरबत्ती, दिवा आणि गोकर्णाचं फूल घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला धूप अगरबत्ती लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर त्या तांब्याच्या कलशातील पाणी जे आहे तर ते महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर आता हे निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल आहे तर हे थोडंसं आपल्याला अर्पण करण्या अगोदर, महादेवांना वाहण्या अगोदर हे गोकर्णाचं फूल पाण्यामध्ये थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे जे निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल आहे तर ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथे बसूनच आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप आपल्याला 108 वेळा करायचा आहे किंवा तुम्ही 16 वेळा देखील करू शकता. तुम्हाला 108 वेळा करणं शक्य नसेल तर तुम्ही 16 वेळा देखील महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हात जोडून महादेवांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, तुमच्या आर्थिक समस्या असतील किंवा घरामधील आजारपण असेल, कोणत्याही तुमच्या समस्या असतील, कर्जाच्या बाबतीतली समस्या असतील, आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे गोकर्णाचं फूल आहे तर ते उचलून परत आपल्या घरी घेऊन यायचं आहे. शिवलिंगावरती हे जे फूल आपण अर्पण केलेलं आहे तर ते अभिमंत्रित झालेलं आहे, त्यामुळे या फुलाचे अत्यंत प्रभावी आणि शीघ्र फळ प्राप्ती देणारे आपल्याला हे फूल ठरत असतं. त्यामुळे हे अभिमंत्रित फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तुम्ही पैसे जिथे कुठे ठेवता त्या ठिकाणी तिजोरीमध्ये तुम्हाला हे फूल ठेवायचं आहे. हे फूल तुम्ही तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हायला सुरुवात होते, आपल्या मार्गातील अनेक अडथळे दूर होतात आणि आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतात. आता त्यानंतर तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे. गोकर्णाच्या फुलाचा दुसरा उपाय आपण कशासाठी करायचा आहे, आपल्या घरामध्ये सततचं आजारपण असेल, घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने आजारपणामुळे आपल्या घरातील पैसा बाहेर निघून जात असेल किंवा घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीला आराम भेटण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, तांब्याचा कलश घ्यायचा आहे, हे गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे, धूप, अगरबत्ती, दिवा घ्यायचा आहे आणि त्यानंतर महादेवाच्या मंदिरामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरातील सततचं आजारपण आहे तर ते दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा आपल्या घरातील आजारी व्यक्तींना आराम भेटण्यासाठी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करायचे आहे, लावायचे आहे आणि त्यानंतर हे तांब्याच्या कलशातील पाणी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि हे फूल जे आहे तर ते परत आपल्याला पाण्याने थोडंसं ओलं करून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय हे पुरुषांनी जर हा उपाय करणार असाल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा महिला हा उपाय करणार असेल तर नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे जर आजारी व्यक्तीने केला तर अतिशय उत्तम, पण आजारी व्यक्तीला हा उपाय करणं शक्य नसेल तर घरातील दुसऱ्या कोणत्याही इतर व्यक्तींनी हा उपाय केला तर तरी सुद्धा चालेल. आपल्याला हे जे गोकर्णाचं फूल शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर तिथे बसून आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे जे अभिमंत्रित गोकर्णाचं निळ्या रंगाचं फूल आहे तर ते उचलून परत घेऊन यायचं आहे. आता घरी घेऊन आल्यानंतर हे गोकर्णाचं निळ्या रंगाचं फूल आपल्याला एखाद्या पांढऱ्या स्वच्छ कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि हे पांढऱ्या कपड्यामध्ये निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल बांधल्यानंतर तर ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये, स्वयंपाकघरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये हे ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा लहरी निर्माण होतात आणि आपल्या घरातील आजारपण जे आहे, आपल्या घरामध्ये जे काही सतत आपल्या घरातून आजारपणासाठी जो पैसा बाहेर जात आहे तर तो थांबेल आणि आपल्या घरातील आजारपण दूर होईल आणि माता लक्ष्मी या कारणामुळे आपल्या घरात स्थिर व्हायला सुरुवात होईल. आपल्या घरातील आजारपणच पूर्णपणे नष्ट झालं तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहते. त्यामुळे आपल्या घरातील पैसा जो आहे तो आपल्या घरामध्येच टिकून राहतो. तर हा उपाय आपल्याला या पद्धतीने करायचा आहे. घरातील आजारपण दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर जो तिसरा उपाय आहे तर तो आपल्याला काय करायचा आहे, आपल्या घरामध्ये विवाह योग्य असे मुलं किंवा मुली असतील आणि त्यांचा विवाह हा जुळून येत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने विवाह जुळून येण्यामध्ये अडथळे निर्माण होत असतील किंवा मनासारखा जोडीदार भेटत नसेल तर आपल्याला विवाहासंबंधित हा उपाय करायचा आहे. किंवा आपल्या एखादं काम आहे तर ते सतत त्यामध्ये अडथळे निर्माण होत असतील आणि ते काम पूर्ण होत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपला विवाह ज्यांचा आहे त्यांनी आपला हा उपाय केला तर अतिशय उत्तम. सतत कामामध्ये अडथळे येत असतील तर त्यांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल जे आहे तर ते घ्यायचं आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही सोमवारच्या दिवशी केला तरी सुद्धा चालेल. आपल्याला हे निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला आपल्या घरातील जे पांढरं मीठ आहे तर ते मीठ या फुलावरती टाकायचं आहे. आणि हे फूल जे आहे तर ते आपल्याला ज्यांचे विवाह जुळून येत नाहीयेत त्या मुला मुलींच्या वरून आपल्याला घड्याळाच्या काट्याप्रमाणे 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. किंवा आपल्या घरामध्ये कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील, कामामध्ये यशप्राप्ती होत नसेल तर त्या सुद्धा घरातील प्रमुख व्यक्तीवरून आपल्याला हे जे निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल आहे तर ते 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे घड्याळाच्या काट्याप्रमाणे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे फूल आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये वाहून द्यायचं आहे, विसर्जित करायचं आहे. अशा पद्धतीने हे तीनही उपाय आपल्याला करायचे आहेत. तीनही उपाय अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत. तुम्ही हे उपाय करून पहा. निळ्या गोकर्णाचे फुलाचे उपाय श्रावणामध्ये नक्की केले तर तुम्हाला याचे शीघ्र फळप्राप्ती नक्की होते. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.